एक नंबर भाजी बनेल मित्रांनो, एक नंबर. कैसा दर्द दिया, जीना मुश्किल किया, दिल में रह के भी कितना धोखा दिया. अरे असं आहे ना.
<laughs>
बाबूला गाणं येत नाही, सगळं येत नाही ना. असं चांगलं भाजू द्यायचं मित्रांनो ते कालवण.
हळद मीठ.
हळद राहिली वाटते त्यांना. असं आहे.
कमी कमी गॅस.
गॅस लावले, कमी नाही करायचा. अशी हळद टाकून द्यायची अशी.
उगे होते.
ही भाजी मित्रांनो होईल तितकी हे करायची, बिना तेलाची करायची.
बघा.
अशी घट होते मस्त जोरदार. बच्चा पकड, बच्चा पकड, बच्चा पकड तेरा. अशी झाली मित्रांनो ही आमटी तयार.
थोडंसं टाका, लय घट्ट नाही चांगली.
भात पाहिजे त्या दिवसांनी, भात भात पाहिजे.
लगेच हे होते ना, 2 मिनिटात तर भात शिजते. सांबार.
आता उभा करू आता.